नमस्कार मंडळी, रसोई टेक किचनमध्ये मी तुमचे हार्दिक स्वागत करते. आज आम्ही बनवत आहोत दूध उकळवून रसमलाई. पण ही नुसतं दूध उकळवून नाही, तर आज आम्ही चक्क बनवणार आहोत ब्रेडची रसमलाई, जी खायला एकदम छान आणि तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही ब्रेडची रसमलाई खाताय का खव्याची. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, असे राऊंड शेपमध्ये कट करून घ्यायचे ब्रेड आणि उरलेल्या ब्रेडचे जे ते क्रम्स करून घ्यायचे, असे ब्रेड क्रम्स. नंतर एक बाऊल घ्यायचं, त्यामध्ये एक चम्मच कस्टर्ड पावडर, एक चम्मच मिल्क पावडर आणि हा एवढा ग्लास भरून दूध त्यामध्ये टाकायचं आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स केल्यानंतर तुम्ही थोडं थोडं उकळत्या दुधामध्ये टाकू शकता. हे दूध अर्धा लिटर दूध आहे. त्यामध्ये थोडं मला कलर कमी वाटलं म्हणून थोडं फूड कलर मी त्यामध्ये टाकलं. त्यानंतर मी ज्या ग्लासाने दूध घेतलं त्याच ग्लासामध्ये थोडी साखर टाकून, म्हणजे तेवढी साखर टाकून त्यामध्ये मिक्स केली. जेवढं आपल्याला गोड हवं आहे तुम्ही तेवढं टाकू शकता. अशा प्रकारे मी हे अशी इथे रबडी तयार झाली. त्यानंतर आता हे सगळं मी एका ठिकाणी घेऊन येते. त्यामध्ये आता एक बाऊल घेणार आहे. बाऊलमध्ये ती रबडी थोडीशी ओतायची सुरुवातीला, पूर्ण अशी थोडी ओतून घेतली का त्यानंतर ब्रेड क्रम्स घ्यायचे. आता ब्रेड क्रम्सचा आपल्याला बनवायचा आहे स्टफिंग. त्यामध्ये थोडंसं कोकोनट, ग्रेटेड कोकोनट टाकलेलं मी. त्यानंतर मिल्क पावडर टाकलं थोडंसं आणि जी रबडी आहे ती त्यामध्ये टाकली थोडीशी आणि असं करून हे स्टफिंग मी बनवून घेतलेलं आहे. असे दोन ब्रेडचे रोल घ्यायचे, त्याच्यामध्ये असं हे स्टफ भरून घ्यायचं आणि एकावर एक जसं बिस्किट राहता क्रीमचे तसं मी ठेवलं हे. आणि नंतर बाऊलमध्ये, ज्या बाऊलमध्ये आपण रबडी ठेवली होती त्या बाऊलमध्ये एक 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 असे ठेवायचे, व्यवस्थित रचायचं, एक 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 ठेवून द्यायचं या पद्धतीने. स्टफिंगमुळे टेस्ट खूप छान लागते, ते तुम्ही नक्की करून बघा. आणि नंतर जेवढी उरलेली रबडी आहे ती सर्व अशी वरतून छान अशी टाकून दिली आणि सगळं व्यवस्थित टाकायची आणि त्याला थोडंसं एक पाच दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. तुम्हाला जर थंड आवडत असेल तर तुम्ही थंड खाऊ शकता किंवा तुम्हाला कोमट आवडत असेल तर तुम्ही कोमट खाऊ शकता असं. आणि त्यावर थोडंसं डेकोरेशन म्हणून मी थोडंसं असं थोडंसं डेकोरेशन म्हणून ग्रेटेड कोकोनट आणि पिस्ता टाकून मी असं त्याला मस्त डेकोरेट केलं. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही टाकून असं मस्त सर्व करा. दिसायला पण छान दिसते आणि खायला तर अतिउत्तम. तुम्ही ओरिजिनल रसमलाईला विसरून जाणार ही रसमलाई खाऊन. एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप अशी छान आणि मस्त आतमधून स्टफिंग एवढी छान लागतं याची. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रसोई टेक किचनला नक्की फॉलो करा. अशा नवीन रेसिपीसाठी नक्की शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.